वर्णन करतात. मांदी मिळे एकीचे रसिका येते निंदा कपाशी, असेच पापी निंदा करणाऱ्या जवळ असे स्पेशल पापी येतात महाराज. म्हणून अनेकाचे कानी गुणदोष मना नानी का तुझ देव व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. बरं का? मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा, साधू संतांतील मस्तक आपले देणं त्यानं त्याच्या पार मस्तक ठेवू, त्याची पूजा कर. बरं का? एका गावामध्ये एक वारकरी बिचारा बाहेर असं गोविंद महाराजाच्या मंदिराकडे आलेला आहे आणि एक साधू पारावर येऊन बसलेला आहे. कोण आहे काय नाही, त्यांचा परिचय नाही. दर्शन घेतलं त्यानं, महाराज आमच्या घराकडे झाला चहा पाणी. काही लोक घराकडे नेतात चहा पाण्याला, पण घरची बाई चांगली असली तर चांगलं आहे. बरं का? धर्म तयाशीच घडे रे दादा ज्याचे स्वाधीन भाग, कर्म तयाशी जोडे रे भीत नाही लाज. ज्याची बायको ज्याच्या हातात असेल त्यांना कुण्याही साधूला वारकऱ्याला घरला घेऊन जावं. ज्याची बायको हातात नसेल तर इथूनच राम राम करावं त्यानं. अय चहा कर बरं, आणल्या कुठले की काय नाही की सोयरा नका ना धायरा नका करा चहा. त्याच्या उत्तर त्या महाराजाच्या हुजेरच पंचनामा. असली बाई धर्म घडते का? कबीर महाराजांची बायको, एक महाराज माणूस आला, महाराज मला मी संसार करू का परमार्थ करू? महाराजांनी सांगितले असं आहे का? मग ती शेली विणत बसले होते. ते दिवसा धागा तुटला, आपल्या पत्नीला हाक मारली, अगे दिवा घेऊन ये बरं, धागा तुटला. आमच्या बायका काय म्हणतात ते दोष का बिघडले का, दिवसा दिवा कशाला हो म्हणत होती की नाही. ती माऊली उगं दिवा लावून आणली, हे ना बघू लागले तसं उगं दिव्याचा असं प्रकाश केला, असं असं जा बसले पार आणि महाराज मला काही सांगणार गेल्या, आता तुला अनेक सांगायचं राहिलेच का म्हणजे. बर चल म्हणले बाहेर. फिरत गेले असताना महाराज पुढे, हा माणूस मागे. एक कुत्रं आलं, महाराजाच्या पिंढरीला लक्ष्मण धरलं. हे महाराजाला पता नाही. महाराज पुढे रामकृष्ण हरी म्हणत आहेत. यानं म्हणले महाराज महाराज तुम्हाला कुत्रं चावलं. कुत्ता जाने चमडा जाने का करे. आणि येऊन ते शेला विणायला बसले आणि त्यानं तसंच बसलं. महाराज मला काही सांगणार गेले. अरे मूर्खा, आणि कळालं नाही का तुला?
अरे तुझी बायको अशी हातात असली तर संसार कर, बायको जर हातात नसली, कर्कशा जर असली तर तिच्या संग संसार करणं सुखाचं नाही बरं का. आणि तुझी परमार्थ करायची अशी जर अवस्था असेल तर मला कुत्रं चावल्याला तू सांगितलंस, अशी जर अवस्था असेल तर परमार्थ कर, विधेयी अवस्था होईल त्या परमार्थामध्ये. परमार्थ कोण काय अर्थ नाही तुझा, काय करायचे ते कर, उठ जा म्हणजे तिकडं. म्हणून धर्म तयाशी घडे रे दादा ज्याचे स्वाधीन भास. मग हे वारकऱ्याला घेतलं त्यानं, गेलं घरला बिचार. हे बाई डोसकं उठलं ही तुम्हाला असं रागारुद्र बघू लागली. महाराज बसले जाऊन बिचार, वारकरी बसा महाराज बसा, मी साखरपती आणतो जाऊन. म्हणून ह्यानं बाहेर दुकानला आला की ते बाई त्याला सुरू केली, म्हणाले महाराज किती लेकरं बाळ आहेत माय तुम्हाला. रडला नाही हो, लेकरा बाळा जल्दीने जावा, भावा बरं नाही गेले त्यांना आता बाहेर. काय करते बाई आता, काही नाही, मुसळण दावा आणाय गेले, मिरची डोळ्यात घालून ठोकी ते, दुसरं काय. वारकरी थांबल का तिथं? असली जर बाई असली तर यानं साखरपत्ती आणजे बसून ह्यानं रस्ता धरला पार बाहेर. यानं आलं का, अरे वारकरी कुठे गेला? पहिले वारकरी आणि काम नाही ते. मला दावाच म्हणाले, मुसळच द्या म्हणाले, दावाच द्या म्हणाले, मिरचूच द्या म्हणाले. त्याला भोळा होता बिचारा. अगं मुसळ त्याच्या घरी नसेल एखादी, मग द्यायची होती, तुझं काय बिघडलं? जनावराला बांधायला चराट नसेल त्याच्या घरी, द्यायची होती एक कानी काढून, पुकळ वळून ठेवलेले आहे. मिरचू खायला पाहिजे असेल मिरचू द्या माय, मला काय करायचं आहे द्या नेऊन. म्हणजे आता मिरच्याची पुडी बांधलं, डावा हातात खांद्यावर मुसळ घेतलं, कुण्या कुण्या रस्त्याने गेले महाराज? महाराज येऊ का मुसळ? महाराज येऊ का कानी? महाराज थांबा थांबा, मिरची बी आणलं. कशाला बमला महाराज सांगते. विठ्ठल विठ्ठल.
वेचीचे काय नमस्कार, संतांना नमस्कार करावं लागते. बरं का? घाली संतासी आसने, आसन घालायची, पूजा करायची साधूची. बरं का? मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा, संताच्या चरणावर मस्तक नतमस्तक हो. आणि व्यवहारातून सुद्धा बोलत असताना गोड बोलत जावं माणसाने. कुणाचं अंतकरण दुखायसारखं बोलू नये, त्याच्यात सुद्धा देवाची प्राप्ती आहे महाराज. बरं का? विनाकारण कोणाच्या गोष्टी फुकटची सांगे लोकांच्या गोष्टी काही कामाचं नाहीत. राम राम म्हणायचे येईना तोंडाला काही येईना काय नाही. हा, विचिते वचन जेणे राहे समाधान. बोलत असताना समाधान वाटवा माणसाला. बरं का? असतं. एका श्रीमंताकडे त्या गरिबानं एक 100-200 रुपयाची मागणी केला. मग गरिबी परिस्थिती आहे सावकार, मला 200 रुपये द्या. तुमचे तुम्हाला वापस दे करीन, मला जीव आला तेव्हा, पण सध्या नाहीत माझ्याकडे काही, मला काम पडले. त्या सावकारानं सांगितलं, तू काय कर, 4 वाजता तुझ्या पोराला कोणालाही पाठवून दे, मी पैसे देतो. 4च्या टाईमला एका मुलाला पाठवून दिलं, जा रे म्हणले सावकाराकडे जाऊन पैसे घेऊन ये. ठीक आहे. गेला सावकाराच्या वाड्यामध्ये. सावकार कुठे आहेत म्हणले, माडीवर आहेत. माडीवर गेला ते पोरगं. त्या सावकाराला कधीच बघितलं नव्हतं यानं. ते सावकार कसा होता, एवढं मोठं पोट बरं का. आता ह्या तेलंगणामध्ये जावा तुम्ही, पोटावरच खाते ठेवून लिहतात. असले पोट मारायच्या लोकांचे, त्याला कपटे बिपटे काही गरज नाही त्याला. आता असलं पोट असले पायन मांड्यान, ते पोरग बघून हसू लागलं. का हसलं रे, पैसे मागायचं सोडून दिलं. बाबा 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 बाबा, काय पोट काय मांड्या, का झालं रे सावकार, तुमचं पोट एवढं मोठं कसं? मला एक नवल वाटलं म्हणले, दर्जा तुमचा लहान आहे आणि यदा कदाचित जर झटका आला आणि मृत्यू पावलो तुम्ही, बाहेर कसं न्यावं तुम्हाला? त्या सावकारानं म्हणलं लय शान आहे म्हणले. त्याला त्याला तू तडकानं दिलं आणि कोंडून ठेवलं. घंटाभर झालं पोरगाही नाही म्हणून दुसऱ्या पोराला वाटेल. दुसरं पोरगं आलं, आलं सावकार आमचे भाऊ आहे. घरामध्ये मूर्ख कुठे गेले का? काय झालं सावकार? हे बा असं असं म्हणाले, मूर्ख आहे म्हणले त्याला. सावकार जरी मेला असला आणि दरवाजातून जर जायला गेलं तर कुटके करून बाहेर नेत होते. याच्या काय बापाचं बिघडलं होतं? त्यानं म्हणलं तू रे शान आहेस. त्याच्या दोन तोंडामध्ये मारलं, त्याला बी कोंडून ठेवले. पोराची वाट बघत बसला तर पोरं गाव येणं गेले पोरं. मग आपण स्वतः आला, राम राम सावकार, राम राम, आमचे मुलं आले. अरे मुलं भले आहेत म्हणले, चांगली बोलायची, मूर्ख कुठले गेले, एकानं असं म्हणते एकानं असं म्हणते. सावकार माफ करा मला, ते माझ्या नावात पोटाखाली आलेले आहेत. सावकारला पोटाखाली आलेला काही अर्थ कळत नव्हतं. त्या पोटाखाली आलेले म्हणजे काय सांगतो म्हणला तुम्हाला. तुम्ही मेल्या, तुमचे एक दोन लेकर आहेत, तुमची बायको दुसऱ्याला करून घेतली आणि तिथं हे पोटाखाली आहेत म्हणाले. वारे शाण्या म्हणला, ह्यानं उठला की दोन तडाखे दिला त्यानं. मी मराव, माझी बायको रंडकी व्हावं, माझे लेकरं दुसऱ्याच्या घरला जाऊन, मूर्ख कुठला, पैसे मिळतील का? पैसे तर तिकडेच गेले, मार खाऊन घरला यावं लागलं. जोड्यानं मारलं त्यानं. वेचितही वचन देणे राही समाधान, तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा, तुका म्हणे फार थोडा तरी थोडा तरी म्हणून जन्माला येऊन संसारिक लोकांना उपकार करी जावं.
परोपकार.
जेवढं आपल्याला जेवढं मिळेल तेवढं. फार थोडा आणि फार याचा अर्थ काय? आपल्यापेक्षा फार ज्यानं देते त्याच्यापेक्षा थोडं, त्याच्यापेक्षा थोडं, आणि ज्यानं थोडं देते त्याच्यापेक्षा आपण जास्त, थोडाफार उपकार करा. म्हणून हे मनुष्य जन्म परोपकार करण्याकरता मनुष्य जन्म आहे, भगवंताची प्राप्ती करून घेण्याकरता मनुष्य जन्म आहे. म्हणून.